नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. घोडबंदर रोड हा वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे. या मार्गावरून स्थानिक नागरिकांसह अवजड वाहनांची वर्दळ सतत असते. या मार्गावरील कोंडी कमी करण्यासाठी मुख्य आणि सेवा रस्ते जोडण्याचे काम सुरू आहे. याशिवाय मेट्रो उभारणीचं देखील काम सुरू आहे. सर्व कामांच्या प्रगतीचा आढावा स्थानिक आमदार आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोमवारी घेतला. यावेळेस मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी महत्त्वपूर्ण निर्देश देखील दिले. घोडबंदर मार्गावर सुरू असलेल्या सर्वच प्रकल्पांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी श्री सरनाईक यांनी काल या ठिकाणी पाहणी दौरा केला.
गायमुखपासून कापूरबावडीपर्यंत जे मेट्रोची कामं चालू आहे त्याची आम्ही पाहणी करतोय. प्रामुख्याने अनेक नागरिकांची तक्रार अशी होती की मेट्रोचे जे पिलर आहेत ते रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत, मेट्रोचे जे जिने आहेत तेही रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे ती नाकारता येणार नाही. कारण ज्यावेळेस मेट्रोचं काम चालू झालं 5-6 वर्षापूर्वी त्यावेळेस हा सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये विलिनीकरणाचा प्रस्तावच नव्हता. परंतु मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना मी त्यांना प्रस्ताव ठेवला की ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी फक्त रिक्षा किंवा गाड्या पार्किंग केल्या जातात, काही अनधिकृत स्टॉल लावले जातात आणि त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना काही तिथनं गाड्याही नेता येत नाही. त्यामुळे हा सर्व्हिस रोड आम्ही मुख्य रस्त्यामध्ये मर्ज केला. 600 कोटी रुपये त्यासाठी आम्ही MMRDAच्या माध्यमातून खर्च करतो आणि पुढील 6 महिन्यामध्ये तो सर्वसामान्य ठाणेकरांच्या सेवेमध्ये सुद्धा हा सर्व्हिस रोड येणार आहे.
प्रज्ञावर्धिनी फाउंडेशन आणि मॅक्स ज्ञान स्पोर्ट्स यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 19 वर्षाखालील युवा ॲथलेटिक्स स्पर्धा 2 ऑगस्ट रोजी ठाण्यातील TMC stadium Mumbra येथे संपन्न झाली. या स्पर्धेत ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील 50पेक्षा अधिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील 480पेक्षा जास्त ॲथलेट्स विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अतिशय चित्तथरारक अशा या स्पर्धांमध्ये 14 वर्षाखालील, 17 वर्षाखालील आणि 19 वर्षाखालील मुलं आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. न्यू होरायझन स्कूल ऐरोली यांनी ही स्पर्धा जिंकली. त्यानंतर Omkar English medium school, Holy Cross convent high school, Saint John Bosco high school, भारतीय सैनिक विद्यालय आणि सुलोचना देवी सिंगानिया स्कूल या शाळांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचा सहभाग या संपूर्ण स्पर्धांमध्ये दर्शवला.
ही संपूर्ण स्पर्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आयोजित करण्यात आली होती. 14 वर्षाखालील मुलांच्या गटातील सर्वोत्तम धावपटू म्हणून मास्टर चैतन्य साळवे आणि अर्णव विक्रांत साबळे यांची निवड झाली, तर अंडर 14 मुलींच्या गटात मिस ॲना ॲथनी आणि आरोही दीपक नलावडे यांनी पदकं पटकावली. 17 वर्षाखालील मुलांमध्ये मास्टर प्रथम शेट्टी यांनी तर 17 वर्ष मुलींमध्ये मिस मिहिका सुर्वे यांनी पदकं पटकावली. 19 वर्षाखालील गटांमध्ये मास्टर समर्थ भिंगार दिवे आणि मुलींमध्ये मिस लावण्या हरिश्चंद्र बांगर यांनी पदकं पटकावली, तर 19 वर्षाखालील मुलांच्या गटात मास्टर स्टॅनिस गोल्डिन क्वाड्रोस यांनी सुवर्णपदक पटकावलं, तर 14 वर्षाखालील मुलींच्या गोळाफेक गटामध्ये ऋतुजा दिनेश वादरेकर आणि 17 वर्षाखालील गटात अनिलकुमार चकूरकर यांनी सुवर्णपदक पटकावलं. गोविंदांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंद असोसिएशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या अपघाती विमा योजनेत मोठा आर्थिक घोटाळा आहे, असा आरोप करून दहीहंडी असोसिएशन या संघटनेने महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन ही संस्थाच बोगस असल्याचा आरोप केला आहे. तसंच या बोगस संस्थेच्या विरोधात कारवाईसाठी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं असोसिएशनचे सल्लागार गौरव शर्मा यांनी पत्रकार परिषदेत केली. गोविंदा सुरक्षेसाठी शासनाने मोफत अपघाती विमा योजना राबवणं हा निर्णय स्वागतार्ह आहे. मात्र दहीहंडीचा सण 12 दिवसांवर आलेला असताना या योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीमुळे गोविंदा पथकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असल्याचं या निमित्ताने असोसिएशनने म्हटलं आहे.
आज दहीहंडी बालगोपालांना जो विमा देण्यात येणार आहे त्या संदर्भात आज दहीहंडी असोसिएशनतर्फे आज मीटिंग लावण्यात आली होती. आपण पाहाल तर एक महिना अगोदर ही दहीहंडी बालगोपाल हे प्रॅक्टिस चालू करतात आणि त्यांना हे विमा हे सरकारकडून मिळतात. गेल्या वर्षी आम्ही दहीहंडी असोसिएशनच्या तर्फे जवळजवळ 75,000 मुलांचा हा विमा सरकारतर्फे आम्ही काढण्यात आलेला होता. परंतु आपण बघाल की दहीहंडी असोसिएशन दरवर्षी सरकारला सांगते की ज्या असोसिएशनला तुम्ही पैसे दिले जातात ही बोगस संस्था असून आम्ही धर्मादाय आयुक्तांना सांगितलं की त्यांनी जो महाराष्ट्र राज्य गोविंदा असोसिएशन हे नाव दिलंय हे चुकीचं आहे. कारण आपण पाहाल तर सुप्रीम कोर्टाचाच आदेश आहे की कोणीही महाराष्ट्र किंवा असं हे नाव पुढे लावू शकत नाही आणि त्यांनी अनलिगल पद्धतीने हा नाव घेतलेला आहे. या नावावर आमचा असोसिएशनचा आमचा ऑब्जेक्शन आहे.
GR हा दरवर्षीप्रमाणे तसाचच्या तसाच आहे. त्या GRमध्ये काही बदल झालेला नाही. पण ज्या संस्थेला शासनाने निवड केलून घेतलेली आहे, त्या संस्थेने स्वतःचा एक बदल आणला आहे. तो बदल असा की स्वतःची एक वेबसाईट केली आहे आणि QR code त्यांनी बनवला आहे. आता हा QR code किती लोक स्कॅन करतील? आपल्याकडे गोविंदा खेळणारी खेड्यापाड्यातली, म्हणजे लिटरली अलिबाग, पालघर आणि तिथपर्यंत आपण बघतो की आपण आपली मुलं गोविंदा खेळतात. त्यात ह्या फॉर्ममध्ये असं आहे की 4 थराचा गोविंदा असेल तर तुम्ही टिक करा, 5 थर असेल तर टिक करा. आपल्याकडे 3 थराचे गोविंदे पण आहेत, नवीन नवीन शिकाऊ गोविंदे पण आहेत. जर ते पडले, त्यांना इजा झाली, तर ते ह्याच्यात प्रोटेक्टेड दिसत नाही मला. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर आपण गुरुपौर्णिमेपासून हे GR जर काढू शकत असाल म्हणजे यापुढे, तर आपण जास्तीत जास्त पोरांना जास्ती वेळ देऊ शकू आणि ते प्रोटेक्टेड राहतील. पण आत्ता असं झालं आहे की आपल्याकडे दिवस उरलेत खूप कमी आणि खूप लोकांना ते खूप किचकट वाटतंय फॉर्म भरण्यासाठी. आमची मागणी एवढी आहे की दहीहंडी असोसिएशन ही जी संस्था आहे आमची, आणि आम्हाला ही संधी दिली पाहिजे की वन विंडो सिस्टम करा, आम्ही सगळे फॉर्म घेऊ आणि तुम्हाला 5 दिवसात 1.5 लाख गोविंदांचा इन्शुरन्स काढून दाखवू. कारण की यापुढेही तो 2023ला जेव्हा 25,000चा आकडा होता, तो आमच्या केलेल्या कार्यामुळे तो 75,000पर्यंत पोहोचला आणि 2024ला आमच्या केलेल्या कार्यामुळे तो 1 लाख गोविंदांपर्यंत पोहोचला. आणि हे काम बघून शासनाने 1.5 लाख गोविंदांना विमा द्यायचे ठरवलं.
पुरोगामी विचारांचा खरा वारसदार सन्माननीय आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री असद चाऊस यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणारे माननीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री असद चाऊस.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. पुनश्च एकदा माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते आमदार माननीय श्री जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सुरेंद्र उपाध्याय यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी कायम अग्रेसर असणारे माननीय आमदार श्री जितेंद्र आव्हाड साहेबांना श्री सुरेंद्र उपाध्याय यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. ठाणे आणि परिसरातील वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सर्व यंत्रणांनी समन्वय साधून हा परिसर वाहतूक कोंडी मुक्त करावा, तसंच रस्ते तातडीने दुरुस्त करून खड्डे मुक्तीसाठी उपलब्ध असलेले उत्तम तंत्रज्ञान वापरावं, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यात येत असलेल्या अपयशाबद्दल नाराजी व्यक्त केली. ठाण्यात कोपरी, माजीवाडा यासोबत घोडबंदर रस्ता, गायमुख घाट ते फाउंटन हॉटेल, शिळफाटा परिसर येथे सकाळी आणि संध्याकाळीच्या वेळेस प्रचंड गर्दी होत आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्याबद्दलच्या तक्रारी वारंवार येत असून यंत्रणांनी समन्वय साधून हा पूर्ण परिसर वाहतूक कोंडी मुक्त करावा, असे निर्देश श्री एकनाथ शिंदे यांनी दिले. या बैठकीला ठाण्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ, महापालिका आयुक्त सौरभ राव, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट आदी उपस्थित होते. ठाण्याचे माजी महापौर श्री HS Patil यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ काल परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, माजी विरोधी पक्षनेते आणि नगरसेवक श्री मनोज शिंदे, त्याचप्रमाणे समाजसेवक श्री रवी घरत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री HS Patil यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन SK Patil फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळेस स्थानिक नागरिकांना विविध वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळेस SK Patil फाउंडेशनचे अध्यक्ष विकी पाटील, कार्याध्यक्ष नरेंद्र पाटील आणि माजी नगरसेविका कल्पना पाटील या देखील उपस्थित होत्या.
जवळचे सहकारी मित्र, धाकटे भाऊ म्हणायला हरकत नाही, हरिश्चंद्र पाटील जे ठाणे महानगरपालिकेचे लोकप्रिय माजी महापौर होते, त्यांच्या महापौरपदाच्या कारकिर्दीमध्ये अनेक विकास कामं या महापालिका हद्दीमध्ये झालेले आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस. सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ते आज 40 वर्ष, हां, त्यांनी आज 50शी पूर्ण करून आज पुढे पदार्पण केलेलं आहे आणि हां, त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आम्ही सगळे, मी, संजय भोईर, आमचे रवी घरत, सगळे आम्ही मंडळी आलेलो आहोत. त्यांना त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. आमचे ॲडव्होकेट विकी पाटील यांनाही शुभेच्छा. त्यामुळे हे सगळं आमचं कुटुंब आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातले आमचे हे सगळे सहकारी माझे धाकटे भाऊ म्हणून गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्या शुभकार्याला शुभेच्छा देणं हे मी माझं कर्तव्य समजतो, कारण नुकत्याच झालेल्या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्यांनी स्वतःनी जीव ओतून काम केलं सगळ्या आमच्या कुटुंबियांनी आणि त्यामुळे प्रताप सरनाईकांना पूर्ण राज्यातून 7व्या नंबरानं निवडून येण्याचा बहुमान मिळाला, 1,08,000चं मताधिक्य मिळालं आणि त्यामुळे हे सगळे सहकारी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या सोबत राहिले आणि आता महापालिकेच्या निवडणुका लागणार, त्यामुळे ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मी त्यांच्यासोबत राहून सगळे आमचे जास्तीत जास्त या परिसरातले असे नगरसेवक निवडून येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माझे सहकारी मनोज शिंदे आणि सगळ्यांनी मिळून आज हरिश्चंद्र पाटील यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांची कारकीर्द, त्यांच्या कुटुंबियाच्या कारकीर्द दिवसेंदिवस अशीच भरत राहो अशा माझ्या सदिच्छा त्यांना व्यक्त करतो.
नाही, आजचा हा एक आनंदाचा क्षण त्या ठिकाणी आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये आपण आज जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय या राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी झालेलं आहे. हरिश्चंद्र पाटलांचं एक वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहे की ते माजी महापौर त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि ह्या पुढे त्या ठिकाणी ज्या प्रभागाचा ज्या पद्धतीचा त्या ठिकाणी विकास केलेला आहे आणि तो विकास घेऊनच आज पुढे चालण्याचा जो प्रयत्न आहे. आज त्यांची ओळख म्हणजे आज ठाणे शहरामध्ये जे महत्त्वाचं जो पद त्या ठिकाणी आपण तो स्वीकारल्यानंतर जे 2-2.5 वर्ष ज्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं आहे तो अनुभव आम्हाला त्या ठिकाणी आहे आणि याच्यामध्ये जी छाप त्या ठिकाणी आहे त्यांची छाप त्या ठिकाणी ज्या पद्धतीची आहे त्या पुढेही त्या ठिकाणी त्यांच्या घरातलेच त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी आपण मागणी करतो की नगरसेवक कसा असावा, तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी हरिश्चंद्र पाटलांचं त्या ठिकाणी नाव पुढे त्या ठिकाणी येतो.
माझे मित्र HS Patil म्हणजे हरिश्चंद्र पाटील यांचा वाढदिवस आहे. खरं तर कितवा वाढदिवस आहे मी कधी विचारलं नाही, कारण आम्ही दोघांची आमची राजकीय कारकीर्द एकत्रित, इव्हन देवराम भोईर यांचे सुपुत्र संजय भोईर हे देखील माझे सहकारी नगरसेवक आहेत. आणि हे महापौर म्हणून ज्यावेळेला त्यांनी पदभार स्वीकारला तर त्यांचं एक कौतुक करण्यासारखी बाब म्हणजे जो जो पदभार ते घेतात ते त्या पदामध्ये झोकून टाकतात आणि सर्वे सर्व त्या ठिकाणी काम करतात. एक उत्कृष्ट असं महापौर म्हणून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये या ठाणे शहराला बरंच काय देऊन गेले. आणि महत्त्वाचं म्हणजे एक मित्र म्हणून देखील पक्ष विरहित असताना देखील मी काँग्रेस पक्षामध्ये होतो, तेही एकत्र होते. माझ्या आधी ते शिवसेनेत गेले, मी नंतर शिवसेनेत गेलो. हा प्रवास चालू असताना देखील माझं भावकीचं जे नातं आहे, प्रेमाचं जे नातं आहे, ते आम्ही कधी एकमेकांना कौटुंबिक नातं सोडलं नाही. आमचा पदं वरती खाली होतात, भविष्यात होतील खाली, परंतु हे नातं ठाम ठेवण्याचं काम आमच्या भाऊकम मित्रांनी या ठिकाणी केलेलं आहे.
नमस्कार, आज मी सरनाईक साहेबांबरोबर HS दादांच्या बड्डेला आलेलो. त्यांनी उत्कृष्ट एकदम एरियामध्ये गरजेचा एक शाखा उपलब्ध करून दिलेली आहे सर्व कार्यकर्त्यांसाठी. आणि संजय दादा बोलले, शिंदे दादा बोलले आणि सरनाईक साहेबांनी त्यांचं एवढा कौतुक केलेलं आहे. आणि मी काय मला मार्गदर्शन लागत असेल कधी राजकीय क्षेत्रात असो किंवा बिझनेस क्षेत्रात, मी दादांकडनं मार्गदर्शनासाठी नेहमी येत असतो आणि त्यांचं नेहमी मला मार्गदर्शन भेटत असतो. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या मनातल्या जेवढ्या इच्छा असतील राजकारणी क्षेत्रामध्ये आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये ते पूर्ण व्हावा ईश्वरचरणी ही प्रार्थना करेन.
माझ्या प्रभागात जवळजवळ 2 ते 3 जनसंपर्क ऑलरेडी आहेत. गांधीनगर, सुभाषनगर, ह्या नलपाड्यात ह्या पोर्शनमध्ये एक आमची शिवसेनेची शाखा नव्हती, तर एक शाखेच्या रूपाने एक जनसंपर्क कार्यालय सुरुवात केली. माझे चिरंजीव ॲडव्होकेट विकी पाटील आणि माझे छोटे चिरंजीव नरेन पाटील हे लोकात आता त्यांचं 5 वर्षापासून कंटिन्युटी काम चालू आहे. आणि मला जे प्रताप सरनाईक आमचे जे सहकारी मित्र आहेत आणि परिवहन मंत्री आहेत, त्यांचा नेहमीच आशीर्वाद आमचे आता आज शिंदे साहेबांनी एक मुंबईला मिटिंग लावली, ज्यांच्या आशीर्वादाने या ठाणे नगरीचा महापौरपदी विराजमान होण्याची संधी प्राप्त झाली, ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांची आज आणि आमचे डॉक्टर साहेबांनी देखील शुभेच्छा दिल्या. आमच्या मनोज शिंदे साहेबांनी फोनवर बोलणं करून दिलं. शिंदे साहेब आता थोड्याच वेळात त्यांचा देखील ती मिटिंग संपल्यावर ते हे करणार आहे. काम आमचं ह्या प्रभागात काय आहे ते आता मला बोलून सांगण्याची गरज नाही. ह्या प्रभागात जे काय काम केले ते सर्वांच्या नजरेत आहे. आणखीन जास्तीत जास्त विकास व्हावा आणि येणारी पिढी आता ॲडव्होकेट विकी पाटील आहे, नरेन पाटील आहेत, ह्या मुलांनी आता मी 4-5 टर्म काढले, महापौरपदी विराजमान झालो. आता मला अशी इच्छा आहे का वरचं काय पुढचं काय असेल ते ते इलेक्शन मी लढलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण का चार चार टर्म लढल्यानंतर आपल्याला आता माझा मुलगा 24 घंटे काम करतो लोकांचे, ॲडव्होकेट आहे. माझा छोटा मुलगा has complete his MS from Chester University, London. ही माझी एक ॲसेट आहे. पॉलिटिकलमध्ये लोक म्हणजे बोलतात का रे महापौर झाले, यांची मुलं शिकली आहेत का नाही आहेत. म्हणजे आपण पॉलिटिक्समध्ये असल्यानंतर मुलं शिकली का नाही याची हे असते, पण I have both the son, both are highly qualified आणि ही माझी एक ॲसेट आहे. ॲडव्होकेट आहे मोठा मुलगा, छोटा मुलगा आता MS करून आले. याच्या पलीकडे मी काही समजत नाही, पण राजकारणामध्ये काम करत असताना माझं मी भाग्य समजतो. मिसेस पाटील देखील नगरसेवक आहेत, त्यांनी हॅट्रिक केली आणि भाग्य असं समजतं का माझ्यानंतर, माझ्या मिसेसच्या याच्यानंतर माझी दोन्ही मुली लोकांची सेवा करण्याची इच्छा प्रकट झाली त्यांच्यात. They are both are the businessman, even though त्यांची एक इच्छा आहे का बाबा लोकांची सेवा झाली आहे. याच्या पलीकडे काय भाग्य असू शकतो आईवडिलांचा का मुलं लोकांच्या सेवेत उतरून त्यांचं काम करण्याचं त्यांची इच्छा प्रकट झालेली आहे. त्यासाठी मी त्यांना भविष्यात, माझा आज वाढदिवस असला तरी भविष्यात त्यांनी लोकांनी जनतेने त्यांना स्वीकारावं आणि त्यांनी त्यांचं चांगलं काम करावं या प्रभागासाठी. आता ॲडव्होकेट विकी पाटील, नरेंद्र पाटील निवडायला तर एक के ऊपर एक फ्री, म्हणजे वडील तर आहेच, बाकी काय काम करायला. शिंदे साहेबांनी जर आता शेवटी पक्षाचा आदेश असतो, पक्षाने सांगितलं बाबा तुम्हाला लढायचं, तर शेवटी पक्षाचा आदेश आपण हे करू शकत नाही. बट I already inform आमचे यांना साहेबांना सांगितलं आहे, साहेब आता नाही नवी पिढीचं काम आहे, आता आम्ही ते कॉर्पोरेशनला जाऊन आता इटा मोजून <laughs> काम करू शकत नाही, त्यामुळे आता जे काय असेल ते ह्या नवीन पिढीला मोका दिलं पाहिजे. माझे सहकारी आणि छोटे बंधू संजय भोईर स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन झाले. भविष्यात असे आमचे हे भाऊ आहेत जे ज्यांचं काम म्हणजे असं ह्या ठाण्यामध्ये कुठेही तुम्ही जावा, मनोज शिंदे झाले यांची म्हणजे आता ते एक काँग्रेसमध्ये होते, मी देखील त्याच्यात होतो, पण त्यांनी सांगा जे प्रत्येकाची एक लाईन लिहिलेली असते. काँग्रेसमध्ये मी राहून महापौर झालो नसतो, पण नशिबाचे भाग बघा, मला असं शिंदे साहेबांच्याकडनं योग आला, मला शिवसेनेत जायला भेटलं आणि तिथे मला शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला ह्या ठाणे नगरीचा महापौर बनवला. त्या टायमाला मी पण रिअली मला शॉक झाला का यार एवढा मोठी संधी संघटनेने दिली आणि हे फक्त शिवसेनेत घडू शकतो, बाकी कुठल्याही पक्षात घडू शकत नाही. मनोज शिंदे थोडा लेट झाले, पण मला वाटतं आता भविष्यात ते देखील काहीतरी मोठ्या पदावर जातील. आणि जसे आल्यानंतर त्यांना त्यांचे भाग्य बघा, ह्या ठाणे लोकसभेचे ते संपर्क प्रमुख झाले, तर आम्हाला खरोखर एवढा आनंद झाले का एक तलागालातला कार्यकर्ता, अत्यंत कष्टाळू माणूस, डे नाईट काम करतो, बिलकुल हे नाही. तसंच आमच्या संजय भोईरजी, जेवढं जेवढं यांची तारीफ करावी तेवढी कमी पडेल. त्या प्रभागात तुम्ही कुठेही जा, छोटासा पोरगा असो, त्याचं देखील काम केलं जाते. एकदम डाऊन टू अर्थ हा पोरगा आहे. माझा पुतण्या आहे रवी, ते देखील आता ज्या पद्धतीने ही नवीन पिढी आणि हे लोक जे काम करतात ना, खरोखर ते उल्लेखनीय आहे. मला ह्या आज वाढदिवसानिमित्ताने मी खरोखर जे जे मला शुभेच्छा द्यायला आले ना, तुम्ही आमचे सगळे परिवार आहेत, we are the part of our family. आणि माझ्या घरी खरंच तुम्ही आलात, मी तुमचं स्वागत करतो, धन्यवाद. आणि असंच प्रेम पुढे देखील माझ्यावर तुमचं राहू द्या, अशीच मी इच्छा प्रकट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.